नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिन्यातील दर सोमवारी सिद्धेश्वर मंदिरात योग समाधीला फुलांची सजावट केली जाते. यंदा श्रावणाची सुरुवातच सोमवारने होत आहे. पहिल्या सोमवारी सोमनाथ केंगनाळकर यांच्या वतीने फुलांची सजावट करण्यात आली. एकूण बाराशे किलो फुले लागली. यात शेवंती, झेंडू, अष्टर, गुलाब, पर्पल, शेवंती आदी फुलांचा वापर झाला. वीस कामगारांनी ही सजावट केली. यात शिखरात स्वस्तिक, दोन ओम व कपिलसिद्ध यांची प्रतिमा साकारली.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.